नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता करेक्ट 11 वाजता आहे आणि माझ्या दादाचा यायचा टाईम झालेला आहे क्लासवरून. तो सकाळी 6:30लाच जातो आणि त्याचं जेवण बाकी आहे, पण घरातले सर्व कामं आवरून झालेले आहे. माझं पण बाकी आहे जेवण, तो आल्यावरच स्वयंपाक वगैरे सर्व आवरून झालेलं आहे. किचन ओटासुद्धा, देवपूजा झाली माझी. आणि काल इतके कपडे होते, काल आणि परवा म्हणजे खूपच कपडे होते माझे धुण्यात, तर तेवढ्या कपड्यांच्या घड्या मला करायच्या आहे आणि पूर्ण मागचा बेड भरलेला आहे कपड्यांनी. तर म्हटलं त्याआधी व्हिडिओला स्टार्ट करते. पोचा मारायचा बाकी आहे. तर कृष्णा येईन आता, 11 वाजता क्लास सुटते, 11:15पर्यंत घरी येत होतो. जेवण वगैरे झाले का मग पुशीन म्हटलं. मी आणि तो सोबतच बसतो जेवायला, कारण की आता सध्या काय होतं माहिती का, सकाळी स्वयंपाक होऊन जातो, आमच्या साहेबांची ड्युटी पण राहते आणि गुड्याचा पण टिफिन राहतो, त्याच्यामुळे मी पटकन सकाळी स्वयंपाक वगैरे आवरून घेते. आणि भांडे बघा, एवढे भांडे राहतात आणि कपडे बघा तुम्ही, अक्षरशः मी परेशान होऊन गेलेली. हे बघा, काय करावं या कपड्याचं. आणि माहिती का, ह्या बुधवारी भाजीपाला आणला नाही ना, तर काय बनवायचं तेच मला इतकं टेन्शन आलेलं होतं. काल तर त्यांनी फक्त कांदे आणि मेथीची भाजी, कोथिंबीर घेऊन आलेले होते, त्याच्यात थोडी भाजी होते एवढी. आणि मी म्हटलं आता काय बनवू काय बनवू सकाळी, तर पटकन मग वांगे होते मागच्या बुधवारचे पडलेले, ते वांगे आणि बेसन बनवलं, हे झाकून ठेवलेलं आहे. आणि फ्रीज साफ केलं मी, मच्छर लगेच होत आहे. हे बघा, हे ठेवलं का नाही ठेवलं लगेच मच्छर होत आहे. हे मी साईडला फेकू म्हटलं. अद्रक चांगलं आहे, निंबू आणि एक वांगं उरलेलं आहे ते साईडला टाकून देते आता इथे मी. आणि मच्छर तर इतके होत आहे ना, तुम्हाला काय सांगू. इथं बेसन बनवलं होतं आणि थोडंसंच बनवलं होतं, आता आमचं दोघे जण आहे. आणि इथं मी मस्त कोरडी वांग्याची भाजी बनवली होती आणि भाकरी आणि चपात्या. चपात्या मी ना इथं ठेवलेल्या आहे, कारण की ना इतक्या मुंग्या होत आहे ना आमच्याकडे, लगेच हे होतं आहे त्याच्यामुळं. आणि ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात बाई ते हलव्याचे फेकून द्यावं लागतील, टाकून द्यावे लागतील ते. हे पण ना हे असा छोटा मोठा पसारा काढून घेते. हे बाकीचं म्हणजे थोडंफार राहिलं आहे, शॉर्टकट कामं राहिले आता आवरायचे, ते कामं मी पटकन आवरून घेणार. आणि किचन ओटा वगैरे भांडे कुंडे 11 वाजेशी एवढं आवरलं गेलं. आणि म्हटलं हे जेवण वगैरे करून हा किचन ओटा पूर्ण क्लीन करून घेणार. मग हे बस ठेवायचेच भांडे, जास्त काही नाही घाण झाले. सध्या काय होतं माहिती आहे का, कडक ऊन पडतंय, बाहेर निघायची अजिबात इच्छा होत नाही आहे. आणि कालचे थोडे गाऊन ओले होते ना माझे, तर ते गाऊन मी उन्हाला लावून दिले. मस्त कडक ऊन, काहीच दिसत नाही आमच्या इथं बाहेरचं.
त्यांनी गव्हाची गोणी आणलेली आहे, पण गहू पण म्हणजे नुसतं चाळावे लागतात त्यांना, त्यांच्यात काही घाण वगैरे काही राहत नाही, पण ती फक्त चाळून दळण द्यायचं आहे मला. आज नाही तर उद्या करीन मी आता ते. अरे हे पाय. तरी सध्या कसं पटकन आवरून घेते मी. कोणी पण येऊन जातं मग साड्या वगैरे घ्यायला, त्याच्यामुळं मी पटपट आवरून घेते, मग निवांत बसते. चला, थोडासा मोबाईल बघत बसते मी कृष्णा येईपर्यंत आणि मग बोलते तुमच्याशी. तर आत्ता किती वाजता आहे माहिती का? करेक्ट 7 वाजता आहे. आणि दुपारी काय झालं माहिती का? जेवण वगैरे केलं आणि माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता. तिचं चार्जर माझ्याकडे होतं आणि माझे दोघी चार्जर तिच्या पार्लरमध्ये होते आणि माझी साडी वगैरे सर्व तिथंच होतं. तर म्हटलं ते पण घेऊन येते आणि धागे वगैरे पण घेऊन येते, रील वगैरे आणायचे होते मला. आणि तिकडनं येताना मला 2-3 जणांना बघायला पण जायचं होतं. कुणाचं पायाचं म्हणजे 2 ठिकाणी पायांचं ऑपरेशन झालेलं होतं, त्यांना बघायला गेली. आणि एका ठिकाणी लग्नाचे पैसे द्यायचे मागच्या वर्षाचे, तर ते राहिलेले होते, ते देऊन आली. मग मला तिकडेच 3 वाजून गेले. घरी आली आणि पूर्ण घसा माझा इतका दुखतोय ना, आवाजावरून तुम्हाला कळालंच असणार, पूर्ण सर्दीने त्याने जाम झाली. 5-10 मिनटं आराम केला आणि गुड्याला पण बरं वाटत नाही आहे, तिला बी सर्दी खोकला जाम झालेली, ती झोपलेली आहे. आणि त्यांना काहीतरी खायचं होतं चटपटी, तर म्हटलं मग काय बनवू, झोपली तर नाही मी, आराम तर अजिबात झाला नाही माझावाला. तिथून आली, झाडू पोचा वगैरे दिवाबत्ती सर्व आवरून झालेलं आहे. आता निवांत बसली आणि कृष्णा म्हणे मम्मी noodles वगैरे बनव काहीतरी. म्हटलं ठीक आहे, काल खाल्लं चटपटं पण तरी बी आज त्यांचं मन होत होतं तर तू घरी बनवू आपण noodles वगैरे. तर मी पूर्ण तयारी करून घेतली. म्हटलं मुलं म्हणताय चला स्वयंपाक बी करायचा आहे आणि हे पण करायचं आहे. तर मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. हे बघा, कृष्णाने आताच बाहेर गेला होता, तो डिक्कीमधून काढून आणलं ते सामान. आणि सॉस वगैरे पण खतम झालेला होता. ह्यावेळेस डीमार्टमधून आणलेलं नव्हते आम्ही आणि कॅन्टीनला पण नव्हतं. मी पूर्ण तयारी करून ठेवलेली. हे बघा, ती तुम्हाला नंतर दाखवते काय काय घेतलेलं आहे. तर आपण केळी, आमच्या साहेबांनी केळी आणलेले होते, तर त्यांनीच असं केमिकल लावून दिलेलं होतं लिक्विड, तर ते 2 दिवसात पिकले, इतके छान पिकलेले तुम्हाला काय सांगू. पण मला सर्दी झालेली, काय करावं. आणि केळी तर मला म्हणजे एवढी काय, पण मग दूध केळी वगैरे आवडते. जसं भाकर पोळीसोबत दूध केळी खूप छान लागते, आवडते मला ती. पण सर्दी झालेली आहे जेव्हापासून वरून आणले ना, मी एकही केळ खाल्लं नाही आहे, कारण की सर्दीने जितकी जाम झाली मी तर काय करावं, अक्षरशः माझा आवाज निघत नव्हता केव्हाचा. तर आता तोंड हातपाय वगैरे धुवून फ्रेश झाली, दिवाबत्ती केली आणि आता थोडं बरं वाटतंय. तर म्हटलं चला मुलांना करून देते, ते कट वगैरे करून घेतलं आणि साहेब आले का तेव्हाच बनवणार गरम गरम, म्हणजे सर्वजणी खायला राहतील मग. आणि तिकडनं मी चटणी सांगितलेली त्यांना, तर ते चायनीज वाल्यांकडनं चटणी भेटते, तर ती चटणी घेऊन या म्हटलं. तर हो म्हटलं, ते आठवून राहते का नाही काय माहिती त्यांना. तोपर्यंत मी म्हटलं नूडल्स वगैरे बॉईल करून ठेवते. तर चला लाईट लावते. आणि यांची चालू आहे दोघी भावांची मस्ती, लहानपणचे व्हिडिओ बघताय आणि हसताय. का बा हसताय एवढे? चला. पाणीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि मगच आपल्याला चायनीज नूडल्स टाकायचे आहे ना. काढून करून ठेवते मी. तर मी एक मोठं पाकिट पूर्ण घेतलेलं आहे, हे बघा. सर्वांनी पोट भरून खायला पाहिजे, दुसरा स्वयंपाक काही करत नाही मी, तर हेच बनवते. तर आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर पाणीला उकळी आलेली आहे, त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला तेल, थोडंसंच टाकायचं आहे, जास्त पण नाही टाकायचं. आणि त्याच्यात टाकू आपण आता नूडल्स. तर माहिती आहे का आपल्याला जास्त उकळायची नाही आहे नूडल्स, आपल्याला जास्त उकळायचं नाही आहे, फक्त 2-3 मिनटं बॉईल होऊ द्यायचं आहे.
टाकून घेते मी. आणि लगेच आपल्याला आहे ना हलवून घ्यायची. पूर्ण मोकळी करून घ्यायची हा आपल्याला. noodles पूर्ण मोकळे करून घ्यायचे. हे बघ. कृष्णा, बर्फ ठेवलेला होता ना बेटा तुम्ही? हो ना रे दादा. आता मी काय करते, काढून घेते. तर आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे, चिपकायला नको म्हणून. आणि त्याच्यात मी टाकते तेल.
खालून बघावं लागतंय ते. पूर्ण अशा मोकळ्या व्हायला पाहिजे त्या.
काय इकडे इकडे तू.
तर आमचे साहेब आले बी आणि मी तुम्हाला काय काय घेतले ते साहित्य, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील तुमच्या मुलांना त्या भाज्या घ्या. मी इथं शिमला मिरची, पत्ताकोबी, कांदे, इथं मी अद्रक बारीक कट करून घेतलेलं आहे, लसूण बारीक कट करून घेतला आहे, आणि हिरवी मिरची घेतलेली, कोथिंबीर बी कट करून ठेवलेली.
काही नाही. तुला सकाळी
आणि मेन म्हणजे आमच्या साहेबांनी आणलेली आहे
गरम होतं का?
चटणी, शेजवान चटणी.
तोंड चेंज कर, तोंड नाही तर.
हा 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 हा, एक नंबर. तर मी त्याच्यात टाकून घेते अद्रक, लसूण, हिरवी मिरची, आणि कांदा. आणि भाज्यांना आपल्याला जास्त परतवायच्या नाहीये, बस त्यांचा कच्चापणा जायला पाहिजे त्याच्यासाठी. तर याच्यात टाकायची आपल्याला शिमला मिरची आणि पत्ताकोबी, बाकीची भाजी. तर आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मीठ फक्त थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. चटणींमध्ये पण मीठ राहतं, त्याच्यामुळं फक्त आपल्या भाज्यांपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि आपण जेव्हा noodles बॉईल केले तेव्हा आपण मीठ टाकलेलं आहे, ते लक्षात ठेवायचं. आणि मी आता थोडा गॅस कमी करते, कारण की noodles टाकतोय म्हणून. जास्त होत आहे की काय माहिती, कढाईमध्ये बसत नाही, कढाई छोटी आहे ना. तर मी त्याच्यात गॅस कमी करते आणि त्याच्यात टाकते ही चटणी आणलेली, ती चटणी टाकते. आणि चिली सॉस. आणि आपल्याला मस्त हलवून द्यायचं.
काय झालं?
छान येते का?
आता खाल्ल्यावर कळेल छान येते काही.
केळं मस्त घेतले का?
हा?
केळं.
पत्ता कोबी. छान झाले. झाल्या आणि एकदम छान झाल्या. हे बघ. तर मी पहिले चेक करून बघते आणि मग मुलांना देते. हा कृष्णा,
काय?
चल. कारण की ते येणार नाही इकडे. आम्ही चेक करून सांगते तुम्हाला कशा झाल्या ते. चल.
बॉस.
केल्या हो. आणि मी पहिल्यांदाच बनवल्या, पहिले काही बनवल्या नाही मी चायनीज नूडल्स. मला पहिले खाऊन बघून सांग कशा झाल्या. तू खातो का पहिले? मी कृष्णाला दे. दात लावले. काय सांगू कृष्णा, जा पटकन ते दात काढून.
खानायनास.
एक नंबर, सेम हॉटेल सारखं कृष्णा. फुकून गेलं, घे हातात घे, जा. खाऊन घेतो. एक नंबर, नक्की ट्राय करा, खूप छान लागतंय ना. हा सेम हॉटेलची टेस्ट आहे ना. चला, मला कोथिंबीर इतकी कशी आवडते काय माहिती कोथिंबीर. गॅस बंद केलाय. आता गरमागरम मुलांना देते जेवायला. सोनू चला.
चल ताई, स्पून काढ.
हा, एक मिनिट, आले.
घे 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 घे.
नाही आलं.
दरे दादा. ए पिल्या.
हा ना, एक मिनिट.
भाऊ, भाऊला बोलव. पप्पा.
Looking forward till I
तुम्हाला ते मेयोनीज वगैरे टाकून खायचे आहे का?
नाही.
अशाच खायचे का? धर, स्पून काढून घेते तू. हा, घेऊन घे. पप्पांना बोलव ताई.
ठीक आहे.
हा.
नाही आणलं.
सोनू,
नाही.
सेम हॉटेलची टेस्ट आहे बाबा.
दे.
I found love.
नाही. चल.
धुतली नाही त्यांना तसेच.
धुतले ग, मी नाही धुतले ग. इतके पोरं चत्रे माझे ना. हे बघा, या खायला नक्की.
आणि माझी प्लेट.
हे बघ, घे, जा. पप्पांना देते. ही मोठी आहे ना, तू घे, कारण की त्याच्यात धुतलेला आहे ना बाई मी.
स्पून नाही धुत.
त्यांना सर्व करून देते तरी हे धुतलं नाही, ते धुतलं नाही. मम्मा, तुम्ही खाणारच नाही धुतल्याशिवाय. तर चला, मी पण खाऊन घेते.
तुला चमचा येते.
हो, ठेव, तिकडंच ठेव ना.
हे पप्पा.
तर या तुम्ही पण खायला आणि नक्की ट्राय करा, खूप छान झालेली आहे. तर आम्ही मस्त मस्त फुल एन्जॉय करतो खाऊन आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.